मिशन आपुलकी, अहिल्यानगर प्राथमिक शिक्षण विभागाची नवी क्रांती. अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने सुरू केलेला मिशन आपुलकी हा उपक्रम समाजाचा सहभाग, शाळांविषयीची आपुलकी आणि शैक्षणिक प्रगती यांचा एक प्रेरणादायी संगम ठरला आहे. दोन हजार एकवीस ते बावीस पासून सुरू झालेल्या या मोहिमेमुळे आतापर्यंत तब्बल साठ कोटी रुपयांचा वस्तूंच्या स्वरूपातील लोकसहभाग शिक्षण विभागाला मिळाला आहे. यामुळे ग्रामीण शिक्षणाला एक नवीन बळ मिळाले आहे. उपक्रमाचा उद्देश. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा असलेल्या अहिल्यानगरमधील अनेक ग्रामीण शाळांमध्ये पायाभूत सुविधांचा अभाव होता. खेळणी, ग्रंथालये, संगणक, स्वच्छ शौचालये, पिण्याचे पाणी, बाक आणि टेबल यांसारख्या सुविधांची मोठी गरज होती. ही गरज ओळखून शिक्षण विभागाने दानशूर व्यक्ती, पालक, माजी विद्यार्थी, सामाजिक संस्था आणि उद्योग समूह यांना एकत्र आणून मिशन आपुलकी ही चळवळ सुरू केली. यामुळे जिल्ह्यातील अनेक शाळांचे स्वरूप पूर्णपणे बदलले आहे. भौतिक सुविधांची क्रांती. अहिल्यानगर जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या तीन हजार पाचशे चौतीस शाळांमध्ये एक लाख नव्याण्णव हजार दोनशे चव्वेचाळीस विद्यार्थी शिक्षण घेतात. या उपक्रमांतर्गत तीनशे त्र्याऐंशी शाळांमध्ये सीसीटीव्ही आणि पाचशे अकरा शाळांमध्ये सौर ऊर्जा प्रकल्प सुरू करण्यात आले आहेत. विविध माध्यमातून दोन हजार सातशे अठ्ठावीस इंटरॅक्टिव्ह पॅनल बोर्ड बसवण्यात आले. तसेच अठरा शाळांमध्ये पंच्याऐंशी वर्गखोल्या, दोन शाळांमध्ये स्वच्छतागृहे आणि दोन शाळांमध्ये भोजन कक्ष बांधण्यात आले. इन्फोसिस कंपनीच्या सहकार्याने एकशे वीस शाळांमध्ये दोन हजार तीनशे वीस टॅब वाटण्यात आले आहेत. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक संकल्पना आणि कोडिंगची ओळख करून देण्यासाठी दोन हजार पंचवीस ते सव्वीसमध्ये मेकर लॅब ऑन व्हील्स हा उपक्रम इन्फोसिसच्या मदतीने सुरू करण्यात येत आहे. या अभियानामुळे केवळ इमारतींचे बांधकाम किंवा साहित्य खरेदी एवढ्यापुरती मदत मर्यादित राहिली नाही, तर विद्यार्थ्यांसाठी चांगले शैक्षणिक वातावरण तयार करण्यावर भर दिला गेला.
नमस्कार, मी किरण लक्ष्मण सांगळे, उपाध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमगाव वाघा. जिल्हा परिषद अहिल्यानगरच्या मिशन आपुलकी अंतर्गत निमगाव वाघा गावचे सुपुत्र श्री राजेंद्रजी शिंदे साहेब यांच्या पी आर एम सॉफ्टवेअर सोल्युशनच्या सी एस आर फंडातून निमगाव वाघा जिल्हा परिषद शाळेची भव्य दिव्य इमारत उभी राहिली आहे.
कमिन्स इंडिया, नाबार्ड आणि ऐक्य सेवा केंद्र यांच्या मदतीने पारनेर तालुक्यातील पानोली येथे अत्याधुनिक डिजिटल लॅब आणि वर्गखोल्या उभारल्या गेल्या.
संगमनेर तालुक्यातील कवठे खुर्द येथे मातृभूमी फाउंडेशनने एक कोटी रुपये खर्चून नवीन शाळा इमारत आणि फर्निचर दिले. वांबोरी येथील मुलींच्या शाळेसाठी केएसबी कंपनीने नवीन इमारत बांधून दिली. निमगाव वाघा येथे P R M software solution Pune यांच्या सी एस आर निधीतून साडेतीन कोटी रुपये खर्च करून दहा वर्गखोल्या, डिजिटल लॅब, रीडिंग हॉल आणि स्टाफ रूम असलेली अत्याधुनिक प्राथमिक शाळा उभारली गेली. रोटरी क्लबने सत्तर शाळांना ग्रंथालयासाठी कपाटे आणि पुस्तके दिली. दानशूर संस्थांचा सहभाग. या मोहिमेत सनफार्मा, C G power, Infosys, Manjeet cotton, rotary club, Crompton Greaves, Earthfit solution, L F S E F Pune यांसारख्या अनेक कंपन्यांनी उदारतेने मदत केली आहे.
मी रमजान शेख, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक hi tech semi English school, Panoli. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या तुलनेमध्ये पंचवीस सव्वीसमध्ये शाळेचा पट तीसने वाढला असून त्याला कारणीभूत ठरत आहे शाळेला मिळालेला प्रचंड लोकसहभाग आणि माननीय श्री तुकाराम वाखारे साहेब यांच्या ऐक्य सेवा सेंटरच्या माध्यमातून एक कोटी नव्वद लक्ष सी एस आर फंडातून झालेल्या भौतिक सुविधा व शाळेची गुणवत्ता वाढ. प्राप्त लोकसहभागामधून आज शाळेमध्ये futuristic classroom, open science park, भाषा, गणित, विज्ञान व खगोलशास्त्र या विषयाच्या स्वतंत्र प्रयोगशाळा, स्वतंत्र वाचनालय कक्ष, सर्व वर्गामध्ये ई लर्निंगसह इंटरॅक्टिव्ह पॅनल बोर्ड, शाळेचे भव्य असे सभागृह, आठ के व्ही क्षमतेचे सोलर पॅनल, भव्य लॉन आणि शेडनेटसह परसबाग, तसेच सर्व देशी विदेशी खेळांसाठी अद्ययावत क्रीडांगणे या सुविधा प्राप्त झाल्या. आणि आज पानोली शाळा एक शैक्षणिक पर्यटन स्थळ म्हणून नावारूपास आली, ते केवळ आणि केवळ फक्त शिक्षण विभागाच्या मिशन आपुलकी या उपक्रमामुळे. धन्यवाद.
मी जयश्री वामनराव ढवळे, मुख्याध्यापिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवाजीनगर नेप्ती. सी जी पॉवर कंपनीच्या सी एस आर फंडातून व मा लेखाधिकारी श्रीयुत कासार साहेब यांच्या पाठपुराव्यामुळे आम्हाला मिशन आपुलकी अंतर्गत सुमारे एक कोटीची इमारत, यामध्ये चार वर्ग खोल्या, कार्यालय व वॉशरूम, मुलामुलींसाठी सेपरेट वॉशरूम, तसंच मुलांच्या शिक्षणासाठी या ठिकाणी interactive board, computer, overhead projector, printer ह्या वस्तू मिळाल्या. सोबतच विद्यार्थ्यांना बसण्यासाठी पन्नास बेंचेस, टेबल, खुर्च्या, कपाट व वॉटर फिल्टर आणि वॉटर कूलरसुद्धा आम्हाला मिळालेलं आहे.
हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी माजी मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर आणि विद्यमान मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांचे मार्गदर्शन तसेच जिल्हा शिक्षणाधिकारी भास्करराव पाटील व तत्कालीन लेखाधिकारी रमेश कासार यांचे नेतृत्व महत्त्वपूर्ण ठरले आहे.
सर, आम्ही एक मे दोन हजार बावीस रोजी मिशन आपुलकी हा एक उपक्रम या जिल्ह्यामध्ये सुरू केला. नगर जिल्हा हा दातृत्वामध्ये फार मोठा आहे आणि निश्चित चांगल्या प्रकारची अपेक्षा आणि सहकार्यसुद्धा आम्हाला मिळेल अशी एक अपेक्षा आम्ही ठेवलेली होती. कासार साहेब आणि आम्ही तो रथ माननीय लांगोरे साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू केला आणि त्याला गती देण्याचं काम तत्कालीन माननीय मुख्य कार्याधिकारी येरेकर सरांनी दिला आणि आता तर भंडारी साहेबांनी त्याला वेगच दिलेला आहे. प्रत्येक गावागावातून सर आम्ही असं केलेलं आहे की त्या गावागावातली ही सुरुवात सर आम्ही शिक्षकांपासून केली. शिक्षकांनी स्वतःच्या शाळेतली स्वतःची चेअर आणि टेबल स्वतः घ्यायचा अशी सुरुवात केली सर. त्यानंतर गावातील समाजाकडे गेलो. नंतर आम्ही इथे जे जे विद्यार्थी माझी माजी विद्यार्थी असतील त्यांचे मेळावे घेतले आणि नंतर कंपन्यांच्या सी एस आरकडे गेलो सर. आजपर्यंत आम्ही कालपर्यंतचा आमचा आकडा होता अठ्ठावन्न कोटी या दोन वर्षामध्ये आणि तो साठ कोटीच्या पुढे गेला, म्हणजे त्रेसष्ट कोटी आज झालेला आहे आमचा मिशन आपुलकीचा हा निधी.
त्यांची दूरदृष्टी आणि स्थानिक समाजाचा सहभाग यांच्या संगमातून अहिल्यानगरच्या प्राथमिक शिक्षण विभागाने शिक्षण क्षेत्रात एक आदर्श निर्माण केला आहे. मिशन आपुलकी ही केवळ शाळांसाठीची निधी उभारणी नसून समाजातील प्रत्येक घटकाच्या सहभागातून उभी राहिलेली शिक्षण क्रांती आहे. अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या या अभियानाने संपूर्ण राज्यासाठी एक प्रेरणादायी आदर्श निर्माण केला आहे.